म्हैसांगकडून भरधाव व ट्रिपल सीट येणाऱ्या दुचाकीने पारध फाट्याजवळ आपल्या हॉटेलसमोर बसलेल्या युवकास जबर धडक दिली. या अपघातात हॉटेल संचालकासह दुचाकी चालक व त्यावरील दोघे गंभीर जखमी झाल्याने त्यांना सर्वोपचार रुग्णालयात उपचारार्थ दाखल केले होते. दरम्यान हॉटेल संचालकास डोक्याला जबर मार लागल्याने त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. प्राप्त माहितीनुसार मिलिंद विश्वनाथ साबळे वय त्रेचाळीस वर्ष राहणार पारध यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तो त्याचा मित्र रमेश बळीराम मानकर याच्या हॉटेलवर बसला असता बुधवारी सायंकाळी साडेसात वाजताच्या दरम्यान म्हैसांगकडून एम एच तीस बी पी एकोणचाळीस अठ्ठावीस या दुचाकीवर ट्रिपल सीट व भरधाव येणाऱ्या चालकाने पारध फाट्याजवळ आपल्या हॉटेलसमोर बसलेल्या हॉटेल संचालकास जबर धडक दिली. या भीषण धडकेत त्याच्या डोक्याला जबर मार लागला. तसेच दुचाकी चालकासह तिघे जखमी झाल्याने या चौघांना तात्काळ ग्रामीण पोलीस ठाण्याचे head police constable Sanjay Khandare यांनी ग्रामस्थांच्या सहाय्याने अकोला सर्वोपचार रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. मात्र हॉटेल संचालक रमेश बळीराम मानकर वय सत्तेचाळीस वर्ष यांच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या फिर्यादीवरून ग्रामीण पोलीस ठाण्यात आज रोजी दुचाकी चालकाविरुद्ध कलम दोनशे एकोणऐंशी, तीनशे अडोतीस, तीनशे चार अ नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार सुरेंद्र राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली head police constable Vijay Mankar करीत आहेत.